नागपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये तेरा डिसेंबरला राष्ट्रीय लोक अदालत. लोक अदालतींमध्ये प्रकरण ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क नाही. सर्वोच्च न्यायालयाची राष्ट्रीय विधी सेवा समिती आणि उच्च न्यायालयाच्या महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशान्वये नागपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये तेरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात आले आहे. पक्षकारांनी आपली प्रलंबित व दाखलपूर्व प्रकरणे जास्तीत जास्त संख्येने आपसातील तडजोडीसाठी ठेवावी, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आले आहे. मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरचे अध्यक्ष दिनेश पी सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली हे आयोजन होणार आहे. ही राष्ट्रीय लोक अदालत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा न्यायालय तसेच जिल्ह्यातील सर्व तालुका न्यायालय, कामगार न्यायालय व औद्योगिक न्यायालय, कौटुंबिक न्यायालय, ग्राहक तक्रार निवारण मंच आणि इतर सर्व न्यायालय तसेच न्यायाधिकरणांमध्ये होणार आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये न्यायालयात प्रलंबित असलेली तडजोडीस पात्र दिवाणी व फौजदारी प्रकरणे, मोटार अपघात नुकसान भरपाई, भूसंपादनाची प्रकरणे, महसुली प्रकरणे, वैवाहिक संबंधातील वाद, बँका व अन्य वित्तीय संस्थांचे नुकसान व वसुली प्रकरणे व तडजोडीस पात्र असणारी सर्व प्रलंबित व दाखलपूर्व प्रकरणे आपसी तडजोडीने निकाली काढली जाणार आहेत. लोक अदालतीमध्ये वाद मिटवण्याकरिता न्यायाधीश, तज्ज्ञ वकील व सामाजिक कार्यकर्ते यांचे मंडळ पक्षकारांना सहकार्य करतील. लोक अदालतींमध्ये प्रकरण ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क नाही. लोक अदालतीने दिलेल्या निवाड्यांविरुद्ध अपील नसल्याने वाद कायमचा मिटतो. न्यायालयाच्या हुकुमनामेप्रमाणे लोक अदालतीमध्ये होणाऱ्या निवाड्यांची अंमलबजावणी न्यायालयामार्फत करता येते. खटल्यामध्ये साक्षी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. तसेच वाद मिटविल्याने वेळ व पैशांची बचत होते. तसेच संबंधित प्रकरण न्यायालयात चालविण्यासाठी होणाऱ्या त्रासातून सुटका होते व आपसी संमतीने त्वरित न्याय मिळतो. पक्षकारांनी आपली प्रलंबित प्रकरणे राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये ठेवण्यासाठी संबंधित न्यायालयात अर्ज सादर करावा. दाखलपूर्व प्रकरणासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच तालुका विधी सेवा समितीच्या कार्यालयांशी संपर्क साधून जास्तीत जास्त प्रकरणे आपसी तडजोडीने मिटवावीत, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरचे सचिव प्रवीण उन्हाळे व नागपूर जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष रोशन बागडे यांनी केले आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.